पंढरपूर तालुक्यातल्या वाखरी इथं सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिला शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळेला शिक्षक मतदारसंघाचे आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते मानचिन्ह देण्यात आलं. यावेळेला मुलामुलींना पुस्तकांचं वाटप देखील करण्यात आलं.
सावित्रीबाई फुलेंच्या नावाचा हा जो पुरस्कार आहे, जयंतीनिमित्त आम्हाला त्यांनी जो पुरस्कार मराठा सकल सेवा मराठा समाजातर्फे देण्यात आलेला आहे, तो आम- आमच्यासाठी अतिशय मानाचा आहे, कारण मानानं सन्मानित करण्याचा पहिल्यांदाच हा कार्यक्रम झालेला आहे. स्त्रियांना सन्मान देणं ही आपली संस्कृती आहे, पण हे या मराठा सकल समाजानं आम्हाला मानाने या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
आज आम्ही खूप भाग्यवान समजतो, कारण सावित्रीबाई फुल्यांच्याच अ, अ, कुळामध्ये जन्माला येऊन त्यांचाच वारसा आम्ही आज पुढं चालवतोय. तर हा वारसा कदाचित सावित्रीबाई फुले इतका नाही, पण त्यांच्या कुठंतरी आसपास तरी पोचावं आणि आमच्या हातूनही तितकंच चांगलं शैक्षणिक कार्य घडावं की येणाऱ्या पिढीलाही आदर्श वाटावं.